नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागील 2-3 दिवसापूर्वी एका शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केली होती की तुमचे व्हिडिओ येत नाही आहात, तुम्ही तुमचा कांदा विकण्यात व्यस्त आहात का? मित्रांनो, मागील जे 2-3 दिवस व्हिडिओ आले नव्हते त्याचं कारण वेगळं होतं. मात्र आता मित्रांनो मागील 2 दिवसापासून आपला व्हिडिओ आला नाही आणि आता त्याचं कारण आहे मित्रांनो की आता खरोखरच मी माझ्या कांद्याच्या मित्रांनो विकण्यात थोडंसं व्यस्त होतो आणि त्यामुळेच मित्रांनो 2 दिवस माझा मित्रांनो कांद्याची काढणी कापणी ही मित्रांनो सुरू होती, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही. मात्र काल एक मित्रांनो अतिशय चांगला निर्णय हा मित्रांनो केंद्र सरकारने घेतला आहे आणि कांद्यावरील जे मित्रांनो 20% निर्यात शुल्क होतं हे मित्रांनो आता सरकारने हटवलं आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला आहे की आता कांद्यावरील निर्यात शुल्क तर हटलं, आता कांदा बाजारभावात याचा काय परिणाम पडू शकतो? कांदा बाजारभाव वाढणार का? कांदा बाजारभाव जर वाढले तर ते कितीपर्यंत वाढणार, कधीपासून वाढणार, असे बरेचसे प्रश्न सध्या आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत. या सर्व गोष्टींवर मित्रांनो चर्चा करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, काल केंद्र सरकारतर्फे मित्रांनो असे जाहीर करण्यात आले की 1 एप्रिलपासून कांद्यावरील जे 20% निर्यात शुल्क आहे हे हटणार आहे आणि मित्रांनो 1 एप्रिलपासून कांदा निर्यातीवर मित्रांनो कोणत्याच प्रकारचा टॅक्स हा लागणार नाहीये. मित्रांनो, या निर्णयामुळे सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तर आनंदाचं वातावरण आहेच, मात्र मित्रांनो जे कांदा बाजारभावात मित्रांनो जी निगेटिव्हिटी होती, बऱ्याचशा व्यापाऱ्यांचं मित्रांनो जेव्हा 8 ते 10 दिवसापूर्वी कांद्याचे बाजारभाव 5 ते 6 रुपयांनी पडले होते, त्यामध्ये मित्रांनो बऱ्याचशा व्यापाऱ्यांचं एका एका गाडीवर 1.5-1.5, 2-2 लाख रुपयांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे मित्रांनो कांदा बाजारभाव नेमके काय वळण घेतील यामुळे मित्रांनो बऱ्याचशा कांदा व्यापाऱ्यांनी आपला जो व्यवसाय आहे हा मित्रांनो बंद केला होता आणि याचा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पण बसत होता. त्यामुळे मित्रांनो आता कांदा बाजार भावात वाढ होण्यापेक्षा मित्रांनो एक आता शाश्वती कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आणि मित्रांनो जे कांद्याचे व्यापारी आहेत यांना आलेली आहे, ते म्हणजे आता कांदा बाजारभाव पडणार नाहीत.
कांदा बाजार भाव आता स्थिर राहतील. यामुळे मित्रांनो आता कांद्याचं जे सेलिंग आहे हे आता मोठ्या प्रमाणात होण्यास याचे मित्रांनो आता फायदा हा होणार आहे. आणि त्यासोबतच जो कांदा फक्त भारतातच राहत होता, एवढंच होतं मित्रांनो की तो या बाजार समितीमधून त्या बाजार समितीत, त्या बाजार समितीत मित्रांनो आणखी काही वेगळ्या बाजार समितीत, मात्र तो कांदा हा भारताच्या बाहेर ज्या प्रमाणात जायला पाहिजे होता तो जात नव्हता आणि त्याचं कारण होतं कांद्यावरील 20% निर्यात शुल्क. आता मित्रांनो यामध्ये सरकारने आता हे निर्यात शुल्क हटवलं आहे. आता जो काही या निर्यात शुल्काच्या रूपाने जो काही पैसा मित्रांनो सरकारी खजिन्यात जात होता, आता मित्रांनो त्या पैशाचा मित्रांनो जो आता फायदा आहे हा आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना, कांदा व्यापाऱ्यांना होणार आहे आणि त्यामुळेच कांद्याची मोठ्या प्रमाणात विक्री खरेदी ही होईल. आणि मित्रांनो त्याचा काही नाही झालं तरी मित्रांनो 1 रुपया ते 2 रुपया मित्रांनो बाजारभावात नक्कीच मित्रांनो येणाऱ्या काळात फरक हा पडणार आहे. मित्रांनो बऱ्याचशा असे जे कांदा व्यापारी आहेत, कांद्याचे मित्रांनो अडतदार आहेत, यांचं असं म्हणणं होतं की एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक वाढणार आणि कांदा बाजारभावात आणखी घट होण्याची शक्यता आहे. मात्र मित्रांनो त्यांचं असंही म्हणणं होतं की जर सरकारने लवकरात लवकर हे जर निर्यात शुल्क हटवलं तर येणाऱ्या काळात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं जे नुकसान होणार आहे हे नुकसान टळू शकते. आणि मित्रांनो आता तसंच होताना आपल्याला दिसत आहे. आता मित्रांनो एक मित्रांनो शाश्वती आता मिळाली आहे की जे कांद्याचे दर आहेत, सध्या जे मित्रांनो कांद्याचे दर चालू आहेत या दरामध्ये आता कुठलीही घसरण येणाऱ्या एप्रिल महिन्यातही मित्रांनो आता होणार नाही आहे. मित्रांनो एप्रिल महिन्यात मध्य प्रदेशचाही मित्रांनो मोठ्या प्रमाणात माल निघण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राचाही मित्रांनो जो मित्रांनो उन्हाळी कांदा आहे हाही मित्रांनो मोठ्या प्रमाणात निघणार आहे आणि त्यामुळे बाजार समितीत मित्रांनो जर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली तर व्यापाऱ्यांजवळ एक्सपोर्टचा पर्याय आता खुला राहणार आहे आणि आता याच्यावर कुठल्याच प्रकारचं निर्यात शुल्क नसल्यामुळे कांदा व्यापारी आपला कमी दराने कांदा हा मित्रांनो इतर देशांना विकू शकतात आणि त्याचा फायदा हा मित्रांनो जे आपले कांद्याचे गिराईक देश आहे त्यांनाही होईल आणि 2 पैसे व्यापाऱ्यांना पण उरतील आणि मित्रांनो 2 पैशाचा फायदा आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनाही होताना दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो आता कांदा काढायची, कांदा विकण्याची जास्त घाई करू नका. आपला कांदा मित्रांनो चांगल्या प्रकारे होऊ द्या, त्याला मित्रांनो चांगले जेवढे मित्रांनो त्याला दिवस घ्यायचे आहेत तेवढे दिवस मित्रांनो आता घेऊ द्या आणि आपला कांदा तयार झाल्यानंतर बाजार समितीत आणा. आता मित्रांनो सर्व शेतकऱ्यांना आता जवळपास मित्रांनो, तर बरेचसे शेतकरी हे विचारात की कांदा बाजारभावात वाढ होईल का आणि कांदा बाजारभावात वाढ झाली तर कितीपर्यंत होईल. बऱ्याचशा शेतकऱ्यांना असे वाटत आहे की मित्रांनो, मागील जे 7-8 दिवसापूर्वी जे दर होते, जवळपास मित्रांनो 2000 प्लसचे दर होते महाराष्ट्रात, ते दर मित्रांनो पुन्हा येतील का? तर बघा मित्रांनो, जास्त म्हणजे एकदम 4-5 रुपयाने कांदा बाजारभाव वाढतील असं मित्रांनो सध्या दिसत हे नाही आहे. मात्र नक्कीच रुपये 2 रुपयाचा फरक पडेल आणि त्यापेक्षाही मित्रांनो महत्त्वाचं आहे की बाजारभाव आता स्थिर होतील. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनात, व्यापाऱ्यांच्या मनात मित्रांनो ही भीती होती, मागं जे मित्रांनो 5 ते 6 रुपयांनी बाजारभाव पडले, असंच जर मित्रांनो एक मोठ्या प्रमाणात बाजारभाव जर पडले असते येणाऱ्या काळात, तर याच्यामध्ये मित्रांनो शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालं असतं. आणि याच्या भीतीमुळे मित्रांनो बरेचसे कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आपला कांदा हा काढत होते आणि बाजार समितीत आणत होते. आता मित्रांनो या निर्णयामुळे त्या शेतकऱ्यांच्याही मनात आता एक मित्रांनो आता एक पॉझिटिव्हिटी आली आहे आणि ते आता शेतकरी शांत आहेत आणि ते आता आपला कांदा हा तो कांदा पूर्णपणे परिपक्व झाल्यानंतर काढतील. त्यामुळे मित्रांनो आता मार्केटची जी आवक आहे ही मित्रांनो आवक पण मेंटेन राहील, चांगला माल निघेल आणि जर मित्रांनो चांगला माल निघाला तर मित्रांनो एक्सपोर्ट ही मोठ्या प्रमाणात होईल आणि याचा फायदा हा व्यापाऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आणि सर्वांनाच होईल. आणि कांदा बाजारभावात मित्रांनो एक पॉझिटिव्ह वातावरण राहील आणि कांदा बाजारभावात मित्रांनो माझ्या अंदाजे 1 रुपया ते 2 रुपयापर्यंतची तेजी आपल्याला आता येणाऱ्या काळात सध्याच्या बाजारभावाच्या तुलनेत पाहायला मिळू शकते. मित्रांनो याविषयी तुम्हाला काय वाटते हे आपल्याला मित्रांनो तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की तुम्ही तुमचा कांदा काढला का, विकला का? मित्रांनो मी माझा कांदा काढलाय आणि त्या कांद्याची भरणा पण मित्रांनो तर ते चालू आहे. आणि आता मी माझा मित्रांनो कांदा हा आम्ही शेतावरूनच देत असतो, त्यातला काही कांदा हा शेतावरून विकला पण आहे. आणि मित्रांनो थोडंसं माझं जे आहे ते बॅड लक की हा आहे मित्रांनो कांदा जे मित्रांनो निर्यात शुल्क हटवलं त्याच्या मित्रांनो 2 दिवस पहिलेच मी माझ्या कांद्याचा सौदा हा केला होता. थोडंसं मित्रांनो दरात आता कमी दर मिळाला आहे, आपण असू द्या मित्रांनो, हे मित्रांनो हे चढ उतार होत राहतात. बाकी याविषयी सविस्तर व्हिडिओ आपण उद्या मित्रांनो नक्की घेऊन येणार आहे. आणि मागील 2 दिवस व्हिडिओ नाही आले याचं कारण होतं मित्रांनो कांद्याची कापणी चालू होती आणि मित्रांनो मोठ्या प्रमाणात व्यस्त असल्यामुळे आपण व्हिडिओ बनवू शकलो नाही. मात्र आता सर्व कामे झाले आहेत आणि आता उद्यापासून आपले निरंतर व्हिडिओ हे येत राहतील. आणि मित्रांनो, आता उद्या काय बाजारभाव निघतील याच्यावरही आपलं लक्ष हे आता असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. धन्यवाद.